पालकांनो, तुमची मुलं ज्यावेळेला कुरकुर करतात, रडतात, विरोध करतात, छोटासा बदल झाला तरीही त्यांना तो सहन होत नाही, त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की एवढं काय मोठं झालेलं आहे असं वागण्यासाठी, एवढं काय घडलेलं आहे की रडतोयस तू. पण पालकांनो, हे लक्षात घ्या की ज्यावेळेला तुमची मुलं मेल्टडाऊन होतात, म्हणजे विरघळतात किंवा वितळतात नव्हे, ओव्हरवेल्म होतात, म्हणजे त्यांच्या भावनांचा आवेग त्यांना सांभाळता येत नाही किंवा ते कोसळायला लागतात, त्यावेळेला एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांच्या मनात त्या क्षणाला त्या परिस्थितीबद्दल, त्या व्यक्तीबद्दल, त्या वस्तूबद्दल काहीतरी समज तयार झालेला असतो आणि तेच वास्तव आहे, तेच खरं आहे, तेच नेहमीच्या आयुष्यातलं आहे असं त्यांना कळतं. आता हे सगळं कसं कळतं? तर मुलांच्या मेंदूमध्ये ॲमिगडाला या नावाचा जो एक बदामासारखा भाग असतो, तो भाग मेंदूमध्ये अत्यंत महत्त्वाचं असं कार्य करतो. मुलांच्या मनामधला राग, त्यांच्या मनामधली भीती, चिंता, आक्रमकता यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या अशा त्यांच्या भावनांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम हा अमिगडाला करत असतो. म्हणजे नेमकं कसं, तर तुम्हाला आम्हाला जी गोष्ट अगदी साधीसुधी सहज अगदी जनरल वाटते ती गोष्ट मुलांच्या बाबतीमध्ये तशी होत नाही. मुलांना ज्यावेळेला एखादी गोष्ट घडते आणि मेंदू त्यांना ज्यावेळेला ट्रिगर व्हायला सुरुवात होते आणि मेंदू त्या सेंटरला अशा प्रकारची सूचना देतो, ती मुलांना सूचना मिळते आणि तो मेंदूचा भाग मुलांना असं सांगतो की हे काही नॉर्मल नाही, काहीतरी वेगळं आहे, मला वाटतंय याच्यात काहीतरी धोका आहे, हे काही माझ्या कंट्रोलच्या आतलं नाही आहे, कंट्रोलच्या बाहेर चाललेलं आहे. मग अशा वेळेला मुलं विरोध करतात, रडतात, कुरकुर करतात, रागावतात, चिंताग्रस्त होतात. हे सगळे त्यांनी तुम्हाला दिलेले प्रतिसाद आहेत. लक्षात घ्या की जेव्हा आपली मुलं एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हणतात किंवा ते आपल्याला अपेक्षित असं वर्तन ते करत नाहीत, त्यावेळेला तुम्हाला आम्हाला त्या गोष्टींचा सराव असल्यामुळे कोणती गोष्ट खरी आहे, कोणती गोष्ट ही समज आहे किंवा बिलीफ आहे, धारणा आहे, हे आपल्याला कळतं, मुलांना ते कळू शकत नाही. पण होतं काय की कधीकधी आपल्या पालकांचा वाढलेला आवाज किंवा खूप मोठ्या मोठ्याने होणारे आवाज किंवा अचानकपणे होणारे कुठलेही बदल हे मुलांना सहजासहजी झेपत नाहीत. त्यांच्या असं लक्षात येतं की काहीतरी चुकतं आहे. तर मुलांच्या अशा वागण्याचं कारण आपण आत्ता समजावून घेतलं की ज्यावेळेला मुलांच्या बाबतीमध्ये अशा गोष्टी घडतात त्यावेळेला मुलं त्या गोष्टीला खरं समजतात, त्यातला धोका त्यांना जाणवायला लागतो. कारण काय होतं की त्यांच्या ब्रेनला अक्षरशः अलार्म वाजतो आणि या गोष्टी ट्रिगर करतात आणि मग मुलं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्या गोष्टीपासून स्वतःला लांब नेण्याचा प्रयत्न करतात. मुलांना खरंच समजून घ्यायचं असेल तर आपल्याला ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपली मुलं नाटकी नाहीत, आपली मुलं आज्ञापालन न करणारी नाहीत किंवा खूप कठीण आहे असं म्हणून ते करत नाही आहेत, तर त्यांना खरोखरच त्यांचा मेंदू नियंत्रित करत असतो. हळूहळू जसजशी मुलं मोठी होतात त्यांना त्या गोष्टींचा अनुभव येतो आणि मग त्यांना वास्तव आणि समज याच्यातला फरक कळायला लागतो. तेव्हा पालकांनो, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मुलं जर तुमच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीने वागताना दिसत असतील तर तो त्यांचा परसेप्शन आहे. त्यांना परसेप्शन आणि रिॲलिटी याच्यातला फरक अजून कळत नाही आहे. त्यांना तुमची आज्ञा नकारायची नाही आहे. तुम्ही जर त्यांच्याशी कनेक्ट झालात, तुम्ही कनेक्ट झालात तर खूप चांगलं होईल करेक्ट करण्यापेक्षा, कारण करेक्ट करणं खूप सोपं असतं, कनेक्ट होणं थोडं अवघड असतं. मुलांची ही बाजू जर तुम्ही समजून घेतली तर आपली मुलं ही नौटंकी करत नाही आहेत, आपली मुलं ही मुद्दामच अवास्तव काहीतरी पद्धतीने वागत नाही आहेत, तर खरोखरच त्यांचा मेंदू त्यांना कंट्रोल करतो आहे. जोपर्यंत ती मोठी होत नाही, जोपर्यंत ती एक एक अनुभव घेत नाहीत, तोपर्यंत त्यांना वास्तव आणि परसेप्शन याच्यातला फरक कळणार नाही. तेव्हा पालकांनो, मुलांच्या बाबतीमध्ये चटकन एखाद्या गोष्टीवरती जजमेंटल न होता आपल्या मुलाला धारणा किंवा समज यातून बाहेर येऊन वास्तवामध्ये काय घडतं हे समजून घेण्याइतपत शहाणपण जर आलं तर ते हळूहळू वयानुसार येणार आहे, त्याची थोडी वाट बघूया. धन्यवाद.